श्रीरामपूर शहर पोलिसांनी एका मोठ्या कारवाईत सुमारे दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या नऊ महागड्या मोटरसायकलीसह एका सराईत आरोपीस केली अटक श्रीरामपूर शहर पोलिसांनी मोटरसायकल चोरीच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करत एका मोठ्या कारवाईत सुमारे दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीच्या नऊ महागड्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत या कारवाईमुळे शहरात दुचाकी चोरांना जर पसणार असल्याचे बोलले जात आहे पोलिसांनी या प्रकरणी आरोपीला अटक केली असून तो सध्या पोलीस कोठडीत आहे शहर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली जप्त केलेल्या गाड्यांमध्ये दोन बुलेट दोन होंडा तीन पल्सर एक यामाहा आणि एक डिलक्स यांचा समावेश आहे या गाड्या विविध ठिकाणाहून चोरल्या गेल्या आरोपींच्या चौकशीत आणखी काही चोरीच्या गाड्या मिळण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत आणि या चोरीच्या रॅकेटमध्ये आणखी कोण सहभागी आहे याचा शोध घेत आहेत या, या कारवाईमुळे श्रीरामपूर शहरातील वाहन चोरीच्या घटनांना आळा बसण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे याविषयी श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली माहिती श्रीरामपूर शहरातून एक मोटरसायकल चोरी झाली सदर वाहनाचा तपास घेत असताना श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या मे रोजी एक नंबर प्लेटचे संशयित मोटरसायकल घेऊन जाताना दिसला त्याच्याकडे सखोल तपास केला असता सदरचे वाहन हे दिनांक आठ ऑक्टोबर रोजी पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी झाल्याचे निष्पन्न झाले त्याबाबत विचारपूस त्याने सांगितले की त्याने त्याच्या ते मित्राच्या मदतीने सदरचे वाहन चोरले त्याच्या मित्रालाही ताब्यात घेण्यात आले दोघांकडे सखोल तपास केला असता त्यांनी श्रीरामपूर संगमनेर घारगाव लासलगाव आळेफाटा पुणे इत्यादी परिसरात वाहन चोरी केल्याचे दिसून आले अधिक तपासांती त्यांच्याकडून आत्तापर्यंत एकूण नऊ मोटरसायकल हस्तगत करण्यात आले त्यांची एकूण किंमत आत्तापर्यंत दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाची झालेली अधिक तपास करते सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कल्लूबुर्मे साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांचे मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांचेकडील सहाय्य पोलीस निरीक्षक गणेश जाधव तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे पोलीस हेड कॉन्स्टेबल सचिन कुमार बैसाने पोलीस नाईक टेकाळे शरद आहिरे पोलीस कॉन्स्टेबल आजीनाथ आंधडे अकबर पठाण प्रवीण कांबळे मच्छिंद्र कातकाडे राहुल पौळ सागर बनसोडे अमोल गायकवाड अजित पटारे संपत बडे संभाजी खरात रामेश्वर तारडे अमोल पडोळे महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरक यांनी केली असून दाखल गुन्ह्याचा अधिक तपास हा पोलीस निरीक्षक नितीन देशमुख सो यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे हे करीत आहेत तिरंगा न्यूजसाठी अस्लम बिनसात श्रीरामपूर